सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि येथील प्रसिद्ध गाडा मालक मनोहर शेठ चव्हाण यांच्या दावणीवर आज आलेलो आहे. आज यांच्या दावणीचा हुकमी एक्का लखन, परत त्यांचा ओम बैल, आज संपूर्ण दावणीचा इतिहास या व्हिडिओद्वारे पाहणार आहे. आता सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये काळजी कशी घेतली जाते, बैलांचा खुराक कशा प्रकारे एक प्रकारे आज एवढं संपूर्ण महाराष्ट्रात नाव आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण दावणीचा इतिहास पाहणार आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
मी मनोहर विश्वनाथ चव्हाण, गाव करोडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
कधीपासून आहे आपण बैलगाडा क्षेत्रात, कधीपासून आहे?
मी वैयक्तिक आता 4 वर्षापासून बैलगाडी क्षेत्रात आहे. त्यापूर्वी आमचे ते वडील, आजोबा, चुलते यांच्याकडे बैल होते.
मग बैलगाडा क्षेत्राचा नाद कसा काय लागला आपल्याला नक्की?
आमच्याकडं गोठा आहे मोठा, गाई आहे वगैरे, त्यासाठी आम्ही एक वासरू घेतलं होतं गाईमध्ये ठेवण्यासाठी आणि ते पळायला लागलं, नाद लागला. आम्ही टॉपचे 2-4 बैल महागड्या किमतीमध्ये विकत घेतले आणि ते आमच्या नशिबाने चांगले पळायलाही लागले.
आज दावणीवर आलोय. आज दावणीवर जर बघितलं तर भरपूर खिल्लार गाय आहे, परत म्हशी आहे, गिरगाय आहे, शेळ्या आहे. तर कसं काय हे, कसं काय हे म्हणजे बाकीचं साईड बिझनेस कसं काय?
नाही, हे गिरगाई बकऱ्या हे आम्ही बैलाला दूध पाजण्यासाठी सांभाळलेले आहे. काही का आम्ही मागं बरेच वासरं विकत घेतले, ते बनवले, त्यातले काही सक्सेस झाले. आता ठरलं असं की आता त्या आम्ही गाई विकत आणल्या, ह्या आणल्या की चांगल्या बैलाची पैदास करण्यासाठी आणल्या. की विकत घेतल्यापेक्षा आपण आपल्या इथंच वासरं तयार करू, इथंच त्यांना आपल्या इथंच पट्टी असल्यामुळे इथं शिकवू त्यांना, आणि मग ते वासरं जर पळालं तर आपल्याला अजून एक वेगळा आनंद राहील की आपले स्वतः तयार केलेले वासरं इथंच गाईची पैदास केलेली वासरं आपल्याला पळायला मिळते.
दावणीला पहिला बैल कोणता आला होता आपल्याकडं?
तुमच्याकडे पिंट्या नावाचा बैल होता, तो आम्ही ते गाईचं वेतन करण्यासाठी आणला होता. तो नंतर चांगला पळायला लागला, चांगला पळाला बरेच दिवस. मग नंतर तो आम्ही तो वाम्या बैल विकत घेतला, त्याच्यानंतर लखन घेतला. आता हे वासरू आमचं चांगलं पळत आहे आता. पण असं काही नाही की आम्ही बैल एवढेच घेतले, 4-5 बैल आणि टॉपला पळायला लागले. मी जवळपास 20 बैल घेऊन विकले, नाही पळाले ते चांगले. ते सगळेच बैल पळतील असं नाही राहत. मी 20 एक बैल विकत घेतले आणि त्याच्यामध्ये म्हणजे ओम लखन घेण्याच्या आधी जवळ 50-60 लाख रुपये मी त्या बैलामध्ये पण घातले आधी. मग नंतर हे 2-4 बैल आता आम्हाला चांगले लागले.
आता संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणार आपला लखन, कुठं झाली ती लखनची खरेदी करा?
तर नीट जालना जिल्ह्यातला आहे गजानन काळे म्हणून, त्यांच्याकडून बैल विकत घेतला होता मी. आता जवळपास 1.75 वर्ष झाले आता.
म्हणजे कसा खरेदी कशी झाली तुमची नक्की?
ते घेतला होता आम्ही, एक मित्राला द्यायचा होता म्हणून घेतला होता. तो राहिला आमच्याकडंच, लागला पळायला म्हणून चांगला. ऑलरेडी पळत होता तो, असं नाही आहे. आपण घेताना 12.5 लाख रुपयाची खरेदी होती, बैल चांगला पळत होता. आणि आता तर तो त्याचं कंटिन्यू पळणं.
सेकंड घाटाला किती मैदानं झाले असं आता त्याचे?
लय मागच्या वर्षी 70 मैदान झाले ते, यावर्षी 10-15 मैदान केले त्यांना. 15 एक मैदान यावर्षी एक नंबरमध्ये केले.
सातारा छकडीमध्ये कसं काय म्हणजे नियोजन आता, म्हणजे कसं काय?
आणि बैल पळतो, छकडी कोणती असो, मागं ड्रायव्हर कोणता असो, जो बैल नॅचरल पळे त्याला तो पळतोच. त्याला कोणी हाकलू द्या, कुठलीही छकडी लावू द्या, त्याला त्याचा काही फरक पडत नाही. आणि हे आम्ही प्रूफ केलं. सगळ्या सुरुवातीला वाटत होतं बुवा आमचं नाशिक छकडीलाच बैल जास्त पळते, पण असं काही नाही. आता नाशिक छकडीपेक्षा आम्ही सातारा छकडीचे नंबर आमचे जास्त झाले त्याच्यामध्ये. आणि जे खरं तर जे ॲव्हरेज होतं आमचं बैल पळायचं ते आजही टिकून आहे. आणि मला वाटतं 36 शर्यतीत बैल पळवला, 19 शर्यतीत एक नंबर केलेला आहे त्यांना. त्यातल्या 4-5 शर्यतीत 2 नंबर केला, 5-6 शर्यतीमध्ये गाडी बाधाही झाली, फॉल झाली. पण आम्ही 19 शर्यतीमध्ये आता एक नंबर केलेला बैल 36 पैकी. हा एकमेव बैल असेल बैलगाड्या शर्यत.
सातारा चकडीत ज्यावेळेस आलता त्यावेळेस प्रथम मैदान आपलं 3 लाखाचं फलटण 5 लाखाचं मैदान.
फलटणचं केलं होतं आम्ही, 5 लाखाचं मैदान होतं.
तर चांगली म्हणजे गाडी पळाली होती देवा आणि लखन. त्याच्यानंतर ना मग नियोजन पुढं सातारा चकडीमध्ये येत राहिले. तर तिकडच्या कोणकोणत्या बैलांबरोबर लखन पळायला आहे?
त्या पूर्ण बैलाचे नाव लक्षात नाही. बहुतांश बैलात बैल पळाला, बकासूरमध्ये 2 वेळेस पळाला, मथुरमध्ये बैल पळाला. एवढे टॉपचे बैल आहेत तेवढ्या सगळ्या बैलामध्ये उदयदादाच्या बैलात बैल पळाला. <clears throat> चिक्या आहे त्याच्यात बैल पळाला, नितीन आबाच्या बैलात बैल पळाला, वडकीचा कॉकटेल आहे त्याच्यात बैल पळाला. मला वाटतं मोजके 2-4 बैल राहिले असेल का ते त्याच खांदी पळते डावीला, तेवढे बैल पळवायचे राहिले, बाकी सगळ्या बैलात बैल पळाला आणि प्रत्येक बैलात बैलांना नंबर केला.
सगळ्यात आवडतं लखनचं मैदान कोणतं नक्की तिकडे?
खरं तर आम्हाला ज्या मैदानानं ओळख मिळवून दिली आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते फलटणचं मैदान आमचे. आणि लक असं की आम्ही दोन्ही मैदानं तिथं फलटणला जे 2 मैदान झाले, एक आजचं हिंदकेसरी झालं आणि त्याच्या आधी मागच्या वर्षी जे फलटणला एक मोठं मैदान झालं होतं खासदार केसरीचं, त्या दोन्ही मैदानामध्ये लखनाच एक नंबर केला. आमच्यासाठी तर ते मैदान सगळ्यात आम्हाला लकी आणि चांगलं आहे.
आता बैलांची कसं असतं एक आता उन्हाळा चालू आहे, कसं असतं संगोपन बैलांचं आता घरी नेमकं उन्हाळ्यामध्ये जी काळजी घ्यायची असते बैलांची, कशा प्रकारे असते काळजी आता?
काय आहे, उन्हाळ्यात नुसतंच बैल आपण खूपच थंड याच्यात ठेवून फायदा नाही, कारण बैलाला मैदानात गेल्यानंतर तो उन्हाचा सामना करत नाही. आम्ही इथं खूपच बैलाला ठीक आहे त्याला कूलर लावू, हे करू ते करू, पण बैलामध्ये मग ती वातावरणाशी मिळवून घेण्याची राहणार नाही. त्यासाठी बैला नुसतं मोकळ्या पाटांगणात सावलीत बांधलेलं आहे, पत्र्याच्या सावलीत आहे. यांना होतं काय की बैलाला थोडंफार इथंही गरम लागू द्या ना, म्हणजे मैदानात गेल्यानंतर त्याच्यावर काही असा परिणाम होणार नाही. रात्री बैलमध्ये गोठ्यात असतो, तिकडे फॅन घेऊन लावलेले, दिवसभर आम्ही याच्यातच ठेवला, असंच ठेवतो.
आम्ही आता पाहिलं एक हवे लगटच आपली जी शेती आहे, शेतीमध्ये आम्ही एक फाटी पाहिली, तर प्रॅक्टिस वगैरे तिथंच असते बैलांची घरी?
बैलाची प्रॅक्टिस करतो, बैल पळवता येते कधी.
ठीक आहे.
जर बैल वासरं बनवायचे ना तर जवळ पाठी पण पाहिजे. प्रत्येक वेळेस 5-50 किलोमीटर नेऊन 25 किलोमीटर नेऊन बैल शिकवतो नाही यांना. इथं इथले इथं पाठी आहे, इथं बैल जाते, कधी बैल पळवता येते.
आता बैलांना नेमका खुराक काय देता तुम्ही संगोपनामध्ये? कसं असतं एक नियोजन डेली रुटीनचं, की त्या याच्यामध्ये तुम्ही डेली काय देता म्हणजे?
आमचं जे जनरली बैलाला जो खुराक होता आधीचा, त्यामध्ये आता मागच्या 2-3 महिन्यापासून आमचे मित्र आहे संतोष शेठ सनस म्हणून, त्यांनी आम्हाला हे दिलं होतं. मागच्या 2-3 महिन्यापासून आम्ही ते बैलाला त्या खुराकमध्ये थोडंसं मिक्स करून ते देतो. त्यासोबत आमचं जे पहिल्यापासून जो काही खुराक आहे बैलाला, दूध जो काही 2-4 प्रकारचा एक आटा वगैरे, हे थोडंफार बदाम हे ते बैला जो चांडी, त्या गोष्टी आम्ही त्याला देतो. त्यासोबत आता ही एक खुराक मागच्या 2-3 महिन्यापासून देतो आणि त्याचा आम्हाला तो रिझल्टही चांगला वाटला. बैलाची थोडीफार प्रतिकारक शक्ती त्याच्यामुळं वाढते बैलाची.
आणि कसं वाटतंय म्हणजे ज्यावेळेस मैदानातनं येतो त्याच्यानंतर कसं वाटतंय, हा खुराक दिल्यानंतर काय वाटतंय नक्की?
तेच आम्हाला ते रिझल्टच टोटली चांगला भेटला. बैल पळतानाही बैला म्हणजे चारा वगैरे खातो बैल व्यवस्थित वेळेवरती, तर रिझल्ट चांगला आहे.
आयुर्वेदिक पावडर आहे ही आणि आयुर्बुल पावर जवळपास म्हणजे त्याच्यामध्ये जे मुख्य घटक आहे ते आयुर्वेदिक आहे, तर ते 50 ग्रॅम दिले जातात.
बरं.
तर तुम्ही ते आंबवनामध्ये डेली दिवसातनं किती वेळा देता?
नाही, आम्ही एकच वेळेस देतो दिवसात 50 ग्रॅम त्याला. मागच्या 2-3 महिन्यापासून बैल व्यवस्थित असं शांतही राहतो आणि पळतोही, आणि विशेष म्हणजे बैल चारा खातो व्यवस्थित त्यांना.
तर मित्रांनो, आता आपण पाहिलं की लखनला जो खुराक आहे आणि अदर पंप बैलांना जो खुराक आहे ते रेग्युलर जो खुराक असतो तो देतात, पण त्यांनी आता एक आयुर्बुल पॉवर हे जे आयुर्वेदिक पावडर आहे ही चालू केलेली आहे आणि ही 50 ग्रॅम दिली जाते. तर त्यांच्या बैलांना चांगला एक रिझल्ट भेटलेला आहे याच्यामधनं आणि गेले 3 ते 4 महिन्यापासून हा चालू आहे. आणि पाहू शकता ही आहे ना, म्हणजे ज्यावेळेस संभाजीनगरला आम्ही आलो तर येताना पूर्ण जो आम्हाला जो झोन लागला तो इंडस्ट्रियल झोन लागला येताना इथं. आणि आल्यानंतर यांची जी शेती वगैरे बघितली आम्ही तर इंडस्ट्रियल झोनमध्ये जवळपास किती एकर असेल तुमचा एक झोन तरी अंदाजे?
टोटली आता इकडे 55 एकर जमीन आहे आपली. ह्या स्पॉटवरती आपली 30 एकर जमीन आहे आणि सगळे आपले हायवे रोडवरती जमीन आहे.
आणि आपण मैदानामध्ये ज्यावेळेस बघतो तर मैदानामध्ये एक वेगळा स्वभाव असतो. संभाजीनगरमध्ये आज त्यांच्या एवढं जमीन आहे आणि एक असा गरीब स्वभाव वाटतो मैदानामध्ये आल्या तुमचा.
त्यात काय आम्ही शेतकऱ्याची मुलं आहे, ते आम्हाला कुठं नेऊन टाकलं तर आम्ही शेतकरी आहे ते असेच राहतात साधारण. आम्हाला बदल करायला सांगितलं तुमचा बदल होणार नाही आमच्यामध्ये. आणि साधंसुद्धा राहणं हे मला पहिल्यापासून आवडतं. असं म्हणजे वागण्यात ओ वगैरे नको होतो.
लखनमध्ये जो मित्रपरिवार भेटला तुम्हाला, म्हणजे भरपूर असे नामांकित बैल झुपली तुम्ही, त्याच्यावर जवळ तुमचा जो मित्रपरिवार खूप वाढत गेला असेल.
हो, या बैलांना मला पूर्ण महाराष्ट्रात ओळख मिळवून दिली, बराचसा मित्र परिवार दिला. आम्ही म्हणजे पूर्ण नागपूर महाराष्ट्राच पूर्ण फिरलो मी या बैलाला घेऊन. पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं एकही नाही, मला वाटतं जवळपास आम्ही 25 जिल्ह्यामध्ये या बैलांना नंबर केलेले आहेत आणि 25 जिल्ह्यामध्ये ओळख पाळख असणारे मित्रमंडळी आजही आहेत आणि कायम सगळ्याशी बोलणं होतं. तर खूप मी तुम्हाला सांगतो, मी कुठलाही व्यवसाय किंवा काहीही करून मला एवढी प्रसिद्धी किंवा मला एवढं ओळख पाळख मित्रमंडळी भेटली नसत तेवढी मला बैलामुळे मिळाली.
बैलांची पारख कोण करतं खरं? ज्यावेळेस आता एखादी वस्तू तुम्हाला घ्यायची, पारख कोण करत?
काय आहे, याला खरं तर तुम्हाला प्रॅक्टिकली त्या गोठ्यातलाच अनुभव पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, हे वासरू मी 5 महिन्यापूर्वी विकत घेतलं होतं. हे घेतल्यानंतर सगळ्यांना आणल्यानंतर रिजेक्ट केलेलं वासरू आहे. आज मी त्याला 20 लाख रुपये देत नाही बा कोणाला. हे आता <clears throat> वासरू सध्या चांगला टॉपला पडतो, आदत आहे, 15-16 महिन्याच वासरू आहे. पण मला त्यावेळेस ते पटलं, ते मला वाटलं की वासरू पळू शकतो. त्याचं एकतर त्याची पूर्ण शरीरयष्टी एकदम सारखी आहे, बैल हायटेड आहे, वासरू लांबीचं आहे, एक लिमिटेड राग पाहिजे बैला वासरामध्ये, तो पण त्याच्यामध्ये आहे.
आदत.
आणि त्याची जी पळण्याची पद्धत आहे, मी घेण्याच्या आधी एक पायरा त्याचा एक वेळेस पळताना पाहिलं होतं त्याला, तो सगळे वासरू बैल सगळेच पळतात, पण त्याची जी पद्धत होती खालीमान घालून त्याची ओढ पूर्ण पुढं होती. ज्यावेळेस बैल पळतो ना, त्याचं पूर्ण शरीराचं वजन तो पुढं टाकून पळायला पाहिजे, त्या गाडीच्या जोरावरती जे हे म्हणतो आपण त्याच्यावर टाकून पळायला पाहिजे, त्या बैलाला स्पीड येणार 100%. माझे तुम्ही सगळे बघा, माझ्याकडे वर तोंड करून पळणारे बैल नाही आमच्या, सगळे बैल आमच्या खाली तोंड मान घालून पळते. आणि हे जे बैल आहे पूर्ण वजन जर ते पुढं देत असेल तर 100% त्या बैलाला स्पीड येते. हे माझा तरी अनुभव आहे.
आज दावणीला बघितलं तर खिल्लार गाई जास्त दिसत आहेत, 4 ते 5 खिल्लार गाय. तर खरं खिल्लार गाया गाडा मालकांच्या दावणीला कमी दिसतात. आज तुम्ही खिल्लार गाई घेण्यामागचं कारण काय?
मी तुम्हाला जसं असं म्हणलो की आता आम्ही वासरं विकत घेऊन ते बनवले, बैल विकत घेतले, आता याच्यानंतर बैल आपण किती दिवस विकत घेणार आहे? आम्ही ठरवलं की बा आता आपण इकडंच आपल्या इकडंच वासरं तयार करायची. आता हे बैल आहे, एखादा बैल कमी झाला काही झाला तर आम्ही यांच्याकडून त्या <clears throat> रेतन करून गाय आम्ही ते त्याचे इथंच पायदास करणार वासरायची, इथंच आपलीच पाठी असल्यामुळे इथंच शिकवायची बैल, ते मग पळवायची, विकत घेऊन नाही पळवायची, असं आम्ही ठरवलं. आता
आता 2 गाया गाभण आहे ना?
ते चारही गाभण आहे, त्यातली एक गाय 8-4 दिवसात वेली होईल ना जणेल.
हां. कोणत्या बैलाच्या पायदास वगैरे काय देतो?
नाही, ती काय आम्ही तिकडून सांगोला येऊन आणली 3 महिन्यापूर्वी.
हां, 3 महिन्यात.
हो, पण तिकडे तो माणूस त्याच्याकडे काही चांगलं नाव वाजलेलं बैल होता, त्याच्याकडून ते हे केलेली आहे.
किती रुपये झाली खरं गायांची खरेदी, कितीची झाली असं अंदाजे?
तर ते सगळ्या विकतच्याच आहे. आम्ही जवळपास म्हणजे सगळ्या गाई जर बघितल्या तर 4-1 लाखाची गाई असं नाही, थोडं थोडं 5-1 लाखाची गाई असते. हे आमचा छंद आहे, हे आम्ही नाही, आम्ही दूध विकत नाही त्याचं, आम्ही छंद म्हणून हे सगळं सांभाळतो. काय दूध निघत नाही, बैल पिते नसलेले बाकीचे लोक थोडंफार घरी नेतो, बरेच कामगार लोक आहे आमचे, त्यांना काम येतो, दूध विकत नाही त्यांचं.
आता बैलगाडा क्षेत्र सोडून तुमचा व्यवसाय काय?
माझा हॉटेल व्यवसाय आहे, आता इथं बाजूनच आपले 1 किलोमीटरवरती हॉटेल आहे, लॉन आहे, सगळं बार रूम्स वगैरे सगळं आहे तिथं हॉटेल. त्यात आम्ही ते सगळं सांभाळून हा नादही जोपासलेला आहे.
आज संभाजीनगर शहरामध्ये राहत आहे, तर एक MIDC touch आहे, तर एक जी तुम्ही जमीन म्हणता, तर आज जमिनीचे रेट काय चालू असं अंदाजे?
इथं 3 ते 4 कोटी रुपये एकरचे भाव आहे सध्या जमिनीचे.
3 ते 4 एकर.
हां,
आणि साधारणतः आपली जमीन किती म्हणले?
55 एकर जमीन आहे आता इथं.
आता 55 एकर जमीन आणि सध्या एका एकरला 3 कोटीचा भाव आहे. तर पहा मित्रांनो, आज संभाजीनगरमध्ये आज MIDC touch जमीन आहे आणि हे इथनं जवळपास आपल्या सातारा छकडी, पुणे जिल्ह्यामध्ये ज्या छकडी शर्यत होत्या तिथं पण येतात आणि भरपूर नागपूर, यवतमाळ आणि हा सगळा इकडचा विदर्भ भाग, इकडं नाशिक वगैरे पूर्ण आणि मुंबई इकडे येऊन आपला छंद जोपासतात. तर आणि आज जर दावणीला जर बघितलं तर म्हैसूर जात निवडलेली दिसते तुम्ही आज बैलांमध्ये.
हो, तो एक बैल आमचा म्हैसूर नाही आहे, तो पंढरपूर khillar bail आहे.
हां, तो पंढरपुरी खिल्लारी का हो?
बाकी आता आमच्याकडे सेकंदामध्ये कसं असतं, 300 ते 400 फुटाची पाटी असती.
हां,
तिथं बैलाला खूप त्या तुरंत वेग आणि खूप तेवढ्या जागेत खूप पळून घ्यायचं असतं. त्याच्यासाठी हे म्हैसूर बैल योग्य आहे. ह्या म्हैसूर बैलाला खालून बूड खूप राहतं सुद्धा ते सुट्टीला, म्हणून आमच्याकडे हेच बैल जास्त चालतात. हा एक बैल, एकमेव बैल आता आमच्याकडे असा निघाला की या खालून वरपर्यंत किती लांब पाटी असली तर तो सारखाच पळतो. आणि आम्ही ते वासरू आहे आता त्याला त्याच प्रकारे बनवणं चालू आहे त्याला, की वासरांनी बैलांनी खालून जर तर स्पीड पाहिजेच त्याला, पण पुढच्या तोंडाला पण त्याला चांगला स्पीड पाहिजे. आता आम्ही जसं 3 फेऱ्याच्या मैदानात पळायला लागलो त्याच्या अनुकूल असे आम्ही त्यात बैल तयार करतोय.
आता शंकरपटातलं कसा एक अनुभव असतो इकडचा, या पटातला अनुभव?
शंकरपट एक कमी बक्षिसाचे छंद जोपासण्यासाठी शर्यती आहे, चांगल्या शर्यती होता. त्याला जर आमच्या मराठवाडा विदर्भात म्हटलं तर त्या शर्यतींना खूप हे आहे आणि इकडे ह्याच शर्यती चालतात. आता हळूहळू 3 छकडीचे मैदान, 3 फेऱ्याचं मैदान जे म्हणतो आम्ही याला, सातारा जे छकडीचं मैदान आहे ते हळूहळू आता आमच्याकडे व्हायला लागले. चालू वर्षामध्ये 12-13 मैदान आमच्या संभाजीनगरमध्ये झाले, इकडे चाळीसगावला झाले, <clears throat> Nashik साईडला भरपूर मैदान झाले, जिथं घोड्या बैलाचे किंवा सेकंदाचे मैदान आमच्याकडे भरायचे. हळूहळू ते पण येत चाललं आहे.
लखनचा एखादा आवडता गुण सांगा मला कोणता तरी.
काय ते सगळे गुण चांगले आहे बघा तुम्ही, टॉपचा बैल आहे, त्याच्या जवळ जाऊन बसा, काहीच करणार नाही, माणसं ओळखतो, एका दाव्यावरती बैल जातो अगदी. हालाकी आता बैल झाला, बैल मस्तीत आहे, पण तो अजिबात हे नाही करणार. बैल तुम्हाला गळ्यात घालून पळेपर्यंत समजणार नाही का हा टॉपला पळणारा बैल आहे. तो बाकी स्वभाव शांत, म्हणजे बाकी बैलामध्ये त्या खरंच काही कमी नाही, असं येणारच नाही पळतो म्हणूनच नाही, पण बाकी बी त्याचं गोठे राहिल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी बैल <clears throat> त्यात खूप म्हणजे सद्गुणी आहे, म्हणजे नशीब आहे आम्हाला भेटला तो.
आता येणार मैदान कोणतं असं याचं?
1 तारखेला पळणार आहे आता वडगाव हवेली म्हणून जे मैदान आहे याला कार्डला, तिथं बैल पळणार आहे.
पायरा चांगला असेल.
हा तर बैल आम्ही टॉपच्याच पायऱ्यात पळवतो. इथून जाऊन 400-450 किलोमीटर बैल पळवायचं तर हलक्या बैलात पळून चालत. तर मैदानात खेळेपर्यंत मी मागं एक दोनदा उल्लेख केला का आमचं 20, 25 ते 30 हजार रुपये खर्च झालेला असतो. मग आम्ही असं 2-3 नंबरच्या बैलात पळून कसं चाललं ना मला.
वडगावचं मैदान तर म्हणजे आवडती जोडी एक प्रेक्षकांना दिसन.
100% टॉपचं पायऱ्यामध्ये बैल दिसल.
त्या दिवशी नाशिकला सुद्धा सम्राट बरोबर एक नंबर केलेला आहे.
सम्राट बरोबर बैल पळाला,
ते मैदान पण चांगल्या आणि गाडीला पण चांगला गॅस लागला होता त्यावेळेस.
चांगलं मैदान झालं. हो, गाडीला मी तर तुम्हाला सांगाल की सेमीला जी गाडी पळाली, लोकांना ते मोठा लक्ष छोट्या लक्ष आठवण करून देणारी गाडी पळाली. कारण गटपास तर अंतरात कोणी होतं, पण हा कमीत कमी 70 ते 80 फूट अंतर ठेवून सेमी पास झाली गाडी आणि फायनललाही 2 छकडीनं गाडी झाली.
भरपूर फोन येत असेल तुम्हाला पायऱ्या बिऱ्यांसाठी पण.
भरपूर फोन येते, खूप चांगले लोक आहे, फोन करतात आम्हाला, परंतु आमची काही मजबुरी आहे की आम्ही प्रत्येक बैलाबरोबर पळू शकत नाही. आणि झालं उन्हाळ्याचे दिवस आहे, आम्ही महिन्यातून 2 किंवा 3च मैदान पळवणार. बैलाला आम्ही जास्त मैदानात उन्हात ठेवणार नाही, पळवणार नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनाच बैल देऊ शकत नाही. प्रत्येकाला वाटतं बैलावर पळावं. आता आम्ही लिमिटेड शर्यत पळत असल्यामुळे लिमिटेड बैलाबरोबर पळू शकतो.
गोट्याच्या पाठीमागं शेततळं केलेलं आहे, तर हे नियोजन कसं आहे शेततळ्याचं?
काय झालं आता आमच्या मराठवाड्यात सगळीकडेच पाण्याची जरा कमतरताच आहे. तुम्ही नशिबान लोक आहे पश्चिम महाराष्ट्राचे, तुमच्याकडे भरपूर पाणी आहे. तर इथं आता झालं, आता आमच्याकडे विहिरीला वगैरे पाणी नाही आहे सध्या, जनावरांपुरतं पाणी येतं फक्त विहिरीला सध्या आमच्या. इथं एक शेततळ आहे आणि इथं बाजून अजून एक आपली 14 एकर जमीन आहे, तिथं एक शेततळ आहे. आता या शेततळ्यावरती तिकडे आम्ही सगळे झाडे 14 एकर झाडी लावलेली आहेत, वेगवेगळी फळझाडं. आणि इथं काही जनावरांना चारा केले आम्ही 4-5 एकर हिरवा चारा. तर याला शेततळ्यातलंच पाणी पुढचे 3 महिने आमच्याकडं, म्हणजे आता कुठं ओढा नाल्याला किंवा विहिरीला पाणी जवळपास संपलं.
काय सांगसान, बैलगाडा क्षेत्रातला मित्र कसा असावा?
नाही, मला खरंच चांगले मित्र भेटले आणि बरेच लोक असे आहे आमचे की माझं जवळचे मित्र आहे, मी त्यांना बैलही नाही दिले पळायला, काही नाही, पण 100% ते मित्रपणा सांभाळतात आमचे. असे बरेच खूप लोक आहे. त्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये मला ओळख मिळाली, खूप चांगले लोक पण मिळाले. आता मागे एका मैदानाला गेलो होतो, एक माणसानं विशेष बोलवून जेवण गिवण करून आम्हाला पाठवलं. इथून 400 किलोमीटरवरती एखादा माणूस आपलं एवढं हे करतो, म्हणजे हे बैलगाडी क्षेत्रात आपल्याला दिलंय.
आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज नवीन खरेदी आलेली आहे लखनसाठी, नवीन खरेदी पिकअप घेतलेली, तर
नाही, ते खरं तर ते पिकअपला मी फक्त निमित्त मात्र आहे. मागच्या महिन्यामध्ये मला बैलांनी टोटल बक्षीस जवळपास 7 लाख रुपये कमवून दिलं. खर्चा जो मला 5 लाख रुपये मिळाले तेवढे भरून मी ती गाडी घेतली. ती गाडी लखनचीच आहे, म्हणजे मी हे वैयक्तिक काही नाही केलं, फक्त मी त्यात निमित्त आहे, त्याच्याच बक्षिसात ती गाडी घेतली.
लखनचा फोटो टाकलाय त्याच्यावरती
हो, तर ते गाडीच त्याची, मग काय ते त्याचाच फोटो टाकला.
आणि गाडीचा नंबर 1197.
हे आता माझ्याकडं ही मी 9वी गाडी झाली आहे माझ्याकडं, 9 गाड्या झाल्या.
हां,
आमचे 2-3 फोर व्हीलरचे पण हाच नंबर आहे. आता ही चौथी फोर व्हीलर आहे, त्यानंतर 4 टू व्हीलरचे पण हाच नंबर आहे 1197.
त्याच्या
म्हणजे हा आकडा काय फेवरेट वगैरे काय असं काय का लखन?
हो हो, तो लकी आहे आम्हाला पहिल्यापासून. सुरुवातीला एका गाडीला तो आम्हाला अचानक नंबर मिळाला होता आणि एखाद्या गोष्टी जर तुम्हाला त्या तुमच्याकडे आल्यानंतर काही ते चांगलं घडायला लागलं तर तुमच्यासाठी शुभ आहे असं समजतो आपण. आणि आता मी 9व्या गाडीवरती आता नंबर टाकून घेतला 1197 आणि बैलाचंही आम्ही लखन 1197 या नावानंच आम्ही पूर्ण हे केलेलं आहे सगळ्या ठिकाणी.
तर आम्हाला थोडीशी माहिती द्या बैलाच्या दावणीची, बैलांचे नाव वगैरे सांगा, थोडं गोट्याचा पण परिचय द्या.
हे आता माझ्याकडे टोटल 5 बैल आहे. त्यातले एक बैल लाडक्या नावाचा बैल आहे, तो शर्यतीवरती गेलेला आहे. ते वासरू आम्ही अजून 3 फेरी मैदानात नाही पळवलं. इकडं आता तो मला वाटतं नागपूर साईडला आहे ते वासरू सध्या. त्यांना कालच्याच मैदानात 1 नंबर केला तिकडं पण. आणि आता इथे आमच्याकडे 4 वासरू आहे. ते आता आमच्या घरचं गाईचं वासरू आहे, गाई कालचं. आणि तो सुरुवातीला मी बैल घेतला होता गोम्या नावाचा, त्यानंही मला खूप नाव कमवून दिलं. इकडे त्याने खूप नंबरही केले. 3 फेऱ्याच्या मैदानात बी त्याने 3 वेळेस 1 नंबर केला, बाकी 2-2 3-3 नंबर खूप केले. त्याच्यानंतर तो पेडगावला जे मैदान झालं होतं हिंदकेसरी, तिथं पण त्याने 4 नंबर केला होता. आणि हे आता हे आम्ही आता हे छोटा लखन आहे आणि हा मोठा लखन, याच्याबद्दल तर काही वेगळं काही सांगायची गरज नाही कोणाला. पण आता हे वासरू आहे, मी 5 महिन्यापूर्वी विकत घेतलं होतं आणि घेतल्यापासून ठरवलेलं आहे की त्याला 1 नंबरमध्ये वासरू पळवत, त्याच्यासाठी त्याला जे काय लागत असन, त्याचं प्रॅक्टिस असू द्या, त्याचं खिलाई पिलाई असू द्या, त्याची काळजी घेणं असू द्या, ते चालू आहे. आत्ताच वासराना 5-6 दिवसापूर्वी जे वैजापूरला मैदान झालं आदतचं, तिथं 2 नंबर केला, टाकाटाकीत 2 नंबर झाला उगाच थोडासा ह्याच्यात, पण वासरू टॉपला पळालं. आणि थोड्या दिवसामध्ये तुम्हाला ते लखनमध्ये पळताना दिसेल 1 महिन्याच्या आतच <clears throat> एखाद्या मोठ्या मैदानात.
छोटं लखन नाव का ठेवलं तुम्ही त्याचं?
हा लखन आहे, घेतल्याच्या नंतर आम्हाला या नावामध्ये त्यांना या नावानं यश मिळवून दिलं. तर आता हा बैल झाला तसा. पण ठीक आहे ना, आम्हाला जर अजून मला एक वाटतं की हा अजून 2-4 वर्ष बैल पळल. आणि हा ह्या बैलाचं एकमेव असं वैशिष्ट्य आहे, हा बैल आदत आणि 2 दातमध्ये पळत नव्हता. जे बैल आदत 2 दातमध्ये खूप जास्त पळत नाही ना, त्यानंतर जे 6 दात झाला बैल झाला, त्यानंतर पळायला लागले बैल. हे बैल मी म्हणतो खूप दिवस पळतात. हा बैल मला गॅरंटी अजून 4 वर्ष 1 नंबरमध्ये बैल पळत. याच्यानंतर मला हे लखनचंही नाव आणि माझंही नाव पुढं चालत राहावं या उद्देशानं आम्ही त्याचं नाव आता छोटा लखनच ठेवलं <clears throat> आणि तो त्या नावाना मी लखनसाठी पळत.
लखननी खरं तुमचं नाव एक साता समुद्रापलीकडे नेऊन ठेवले आज.
हो,
काय सांगसान ही बैलगाडा क्षेत्रातली जी ओळख आहे लखनमुळे, त्याबद्दल काय सांगसान?
हे बघा, मी कदाचित खूप काही म्हणजे करोडोची प्रॉपर्टी जर एका ठिकाणी घेऊन ठेवली असली तर कोणी ओळखत नाही, कोणी त्याच्याकडे पाहत नाही. पण आज जवळपास मी काय म्हणलं, महाराष्ट्रातल्या 25 जिल्ह्यामध्ये नंबर घेतलेला हा बैल आहे. कुठला जिल्हा जवळपास मला वाटतं उरला आणि महाराष्ट्रातला जिथं शर्यती होत नसेल कदाचित तिथलं ते सोडता, बाकी याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या या बैलांना आमचं नाव आणि ते स्वतःचंही नाव नेऊन ठेवलेलं आहे.
तर मित्रांनो, आज लखन बैलांनी मालकाचं नाव साता समुद्रापलीकडे नेऊन ठेवलेलं आहे आणि जी बैलगाडा क्षेत्रातली ओळख निर्माण होते ती एका बैलामुळेच होते. कारण आज छत्रपती संभाजीनगरचे जे प्रसिद्ध गाडा मालक आहे मनोहर शेठ चव्हाण, आज भरपूर प्रॉपर्टी, आज जर बघितलं तर जवळपास करोडोची प्रॉपर्टी आहे. पण आज जे बैलांनी नाव केलं आहे पण हे साता समुद्रापलीकडे नेऊन ठेवलेलं आहे. तर आज आपण दावणीवर आलेलो आहे आणि लखन बैलाची एक मुलाखत घेतलेली आहे आणि इथून पुढील वाटचालीसाठी आपण मालकाला शुभेच्छा देऊया.
कारण तुम्ही इतक्या दूरून आमच्याकडे आले, मुलाखत घेतली, त्याच्याबद्दल तुम्ही सर्वांचं, तुमच्या टीमचं अतिशय धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण लखनची मुलाखत घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण आलेलो आहे यांचं जो पशुचा व्यवसाय यामध्ये त्यांनी काही म्हशी ठेवलेल्या आहे, गावरान गाय आहे, गिरगाय आहे, बकरी आहे, त्याच्याबरोबर काही कोंबड्या पण आहे. तर हे कसं काय एक सांगा आम्हाला थोडंसं याची माहिती द्या, कारण जे गाडा मालक पाहतो एवढं कोण काही ठेवत नाही.
नाही, आमच्याकडे काय माहिती आहे का, आम्ही बैल म्हणून नाही, पण आमच्याकडं मागच्या 2-4 पिढ्यापासून आमचं एक हे आहे, आमच्याकडं म्हशी, गाई, बैल पाळणारे हे आमच्याकडं आमचं हे वडिलोपार्जित आहे. म्हणजे आमच्या आजोबाकडं होते, त्यांच्याकडं त्यांच्या आधी म्हशी होत्या आणि आम्ही तो आमचं पारंपरिक म्हणून या म्हशी पण अजून ठेवलेल्या आहे 2-4. त्याच्यानंतर ह्या आम्ही राजस्थानमधून ह्या गाई आणल्या होत्या सगळ्या, ह्या गीर गाई.
हां.
ह्या विशेष म्हणजे ह्या गीर गाईचं दूध हे बैलासाठी खूप चांगलं आहे, बैलासाठीच नाही, हे छोट्या मुलासाठी पण खूप चांगलं दूध यायचं, म्हणून आम्ही ह्या गीर गाई पण आणल्या होत्या.
आणि हा
आता आम्हाला नंतर अशात वाटायला लागलं की बैलगाड्या शर्यतीत आल्याच्या नंतर किंवा आपल्याकडं आपण वासरं नुसतं विकतच घेतोय, पण विकत घेतल्यापेक्षा आपण घरीच त्या वासराची पायदास करून ते वासरं आपण शर्यतीला पळवू, म्हणून आम्ही आता ह्या गाई आणलेल्या आहेत. आता याला बरं 6 महिने झाले गाई घ्यायला, सगळ्या गाभण्या गाई आहेत. तर यांना जर वासरं झाले तर ते आम्ही 100% शर्यतीवर पळताना दिसल त्या उद्देशानं.
कोणती आहे? पण पंढरपूर आहे का?
आता ह्या सगळ्या खिलार जातीच्या म्हणतो आम्ही यायला.
खिल्लार जातीच्या गाय.
हो हो, पहिल्यापासून आमच्याकडे हे आहे. त्याच्यानंतर आम्ही नंतर काय केलं की बैलासाठी गाईचं दूध मधल्या काळामध्ये आम्ही बऱ्याच 50-60 बकऱ्या विकत घेतल्या आणि त्या बकऱ्याचं दूध बैलाला द्यायला लागलो सुरुवातीला. आता सध्या नाही काढत ते दूध, पण बकऱ्याच्या दुधामध्ये एक वेगळी ताकद आहे बैलाला, म्हणजे वेगळी पावर येते बैलाला. म्हणून आम्ही तिकडे बकरे पण आहे अजून 5-25 बकरे अजून सध्या आहे. आणि गोठ्यावरती जनावर सापडावा म्हणून आम्ही कोंबड्या पण घेतलेल्या आहे. त्याचा फायदा असा आहे की त्याच्यात निघणारी अंडी ती बैलाला काम आहेत <clears throat> रोज द्यायला. हे काय आमच्याकडं 5-25 कोंबड्या आहे, 5-25 बकऱ्या आहे.
दाखव बरं एक मिनिट.
या ना,
तर मित्रांनो, गोठ्यात आल्यानंतर ना बघू शकता वेगवेगळे कप्पे केलेले आहे आणि वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये एक सेक्शन गायांचं केलेलं आहे, गिर गायांचं केलेलं आहे, काही जर्सी गायांचं केलेलं आहे आणि काही आपण पाहतोय तर काही शेळ्यांसाठी वेगळा कप्पा आहे आणि काही वासरांसाठी आहे. जे गाय येलेले आहे त्या गायांचे येलेल्या गायांची वासरे त्यांच्यासाठी वेगळा कप्पा आहे. तर काही आम्हाला बदकं बिदकं पण दिसतात, काही कोंबड्या वगैरे. तर गोठ्यामध्ये का बरं बदकं वगैरे?
ते बदकं याच्यासाठी का साप विंचू वगैरे गोठ्यात येत नाही म्हणून आम्ही ते दोन बदकं पाळलेले आहे. त्यात एक अंड्यावर बसलेलं एक बदक. आणि कोंबड्यावरून फायदा असा आहे की जनावरांची जी साफसफाई आहे ते कोंबड्याकडून केली जाते. गोठ्यातली आतमध्ये बाकी म्हणजे गोची, इडकिडी, माशी वगैरे ते खाऊन टाकतात म्हणून व याच्यावरती कुठला रोग वगैरे येत नाही म्हणून आम्ही ते कोंबड्या पण पाळलेल्या आहे. कोंबड्याचं परत निघणारे अंडी बैलाला पण द्यायला काम आहे.
तर मित्रांनो, दावणीवर आल्यानंतर ना आपल्याला मनोहर शेठने खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि आज खऱ्या अर्थानं आज वेगवेगळे गोष्टींची त्यांना आवड आहे आणि त्यांनी शेळ्या, परत जर्शी गाया, गावरान गाया आणि म्हशी यांचं पण ते संगोपन चांगल्या प्रकारे करतात आहे. आणि त्यांनी त्यांचा थोडा वेळ आपल्यासाठी दिला, थोडीशी चांगली माहिती दिली. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यानंतर त्यांचा थोडासा वेळ, अमूल्य वेळ दिल्यामुळं त्यांचे प्रथमतः आभार मानतो. धन्यवाद.
चला, धन्यवाद.